मस्त गरमागरम घोळची भाजी किंवा चिवळीची भाजी आणि भात हे जबरदस्त कॉम्बिनेशन आहे. तर ही घोळीची भाजी किंवा चिवळीची भाजी कशी केली, पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathiमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक असा भाजीचा प्रकार बघणार आहोत जो की म्हणजे विस्मरणात गेलेला आहे किंवा कुठे म्हणजे खूप कमी प्रमाणात तो प्रकार बघायला मिळतोय किंवा कमी करतायत लोक असं म्हणूयात आपण. तो म्हणजे घोळीची भाजी. घोळीची भाजी किंवा काही ठिकाणी त्याला चिवळीची भाजी असंही म्हणतात. तर ह्या घोळाच्या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन ए आहे, व्हिटॅमिन सी आहे, आयर्न आहे, कॅल्शियम आहे आणि ह्या भाजीमध्ये अजिबातही कोलेस्ट्रॉल नाहीये, झिरो कोलेस्ट्रॉल आहे. तर ही अत्यंत उपयोगी अशी एक भाजी आहे जी की आपल्या विस्मरणात गेलेली आहे. तर ती घोळीची भाजी किंवा चिवळीची भाजी कशी करायची त्याच्यासाठी आधी साहित्य बघून घेऊयात. इथे मी चिवळीची भाजी घेतलेली आहे, बघू शकाल तुम्ही, किंवा घोळीची भाजी घेतलेली आहे. ही व्यवस्थित मी निवडून घेतलेली आहे आणि स्वच्छ 3 ते 4 वेळेस पाण्याने धुवून घेतलेली आहे, कारण ह्याला भरपूर माती असते, त्याच्यामुळे 3 ते 4 वेळेस ही स्वच्छ धुवून घेणं अतिशय गरजेचं आहे. तर ही चिवळीची भाजी आहे. त्याच्यानंतर आपल्याला लागणारे फोडणीसाठी 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, हळद लागणार आहे, लाल तिखट लागणार आहे, भरपूर सारा लसूण लागणार आहे जो की मी बारीक चिरून घेतलेला आहे, हिंग लागणार आहे आणि बेसनाचं पीठ लागणार आहे आणि गरजेनुसार आपल्याला पाणी लागणार आहे. तर इथे मी एक कढई गरम व्हायला ठेवली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेऊयात. तेल छान गरम होऊन द्यायचे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घेऊयात. मोहरी पण छान तडतडली पाहिजे. मोहरी छान तडतडल्याशिवाय कोणत्याही भाजीची चव छान उतरत नाही, कारण ती मोहरी कच्ची दाताखाली येण्याची शक्यता असते. आता मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की त्यामध्ये आपण 1 चमचा जिरे घालून घेऊयात. जिरे पण मस्त फुलले पाहिजे.
जिरं मस्त फुलायला सुरुवात झाली की त्यामध्ये पाव चमचा हिंग घालून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये भरपूर सारा लसूण घालायचा आहे, जो की मी बारीक चिरून घेतलेला आहे. आणि लसूण या तेलामध्ये छान परतवून घ्यायचं आहे. छान सोनेरी रंगावर परतवून घ्यायचं आहे आपल्याला. लसणाचा कलर आता थोडासा बदलायला सुरुवात झाली, बघू शकाल इथे तुम्ही सोनेरी रंग झालेला आहे. सुरुवात झाली की त्यामध्ये आपल्याला ही स्वच्छ धुवून घेतलेली घोळीची भाजी घालायची आहे. वा, जबरदस्त. मिक्स करून घ्यायचे आहे. लसणाची खमंग फोडणी बसली पाहिजे तरच भाजीची चव खूप छान उतरते. आता साधारण 5 मिनिटे ही भाजी आपण परतवून घेऊया छान लसणामध्ये. तर अशा पद्धतीने मी साधारण 5 ते 7 मिनिटे ही भाजी छान मस्त तेलावर परतून घेतली होती, बघू शकाल तुम्ही. आणि टाकली तेव्हा भरपूर होती, आता परतून झाल्यानंतर तिचा आकार किती कमी झालेला आहे बघू शकाल इथे तुम्ही. आता यामध्ये 1 चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घालून घ्यायचे आहे. त्यानंतर मिक्स करून घ्यायचे आहे. अजून 1 मिनिटभर हे छान परतून घेऊयात. वा, किती मस्त सुवास येतोय, क्या बात आहे. या फोडणीचा तर इतका सुंदर सुवास येतोय. आणि ही भाजी थोडीशी चवीला आंबटसर असते. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया. तुम्हाला कितपत पातळ हवंय त्यानुसार पाणी घालायचं आहे.
आता पाणी घातल्यानंतर 1-2 मिनिटं आपण ह्याला उकळून घेऊयात. तर अशा पद्धतीने साधारण 2 मिनिटे मी हे उकळवून घेतलेलं आहे. आता काय करायचं ना, ह्याला सध्या आता बाइंडिंग नाहीये, तर बाइंडिंग येण्यासाठी ना ह्याच्यामध्ये थोडंसं थोडंसं बेसन घालायचं आहे, जेणेकरून ह्याला एक छान बाइंडिंग येईल. आणि हलवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता मी 2 चमचे बेसन टाकलेलं आहे, अजून 1 चमचा टाकतेय. अंदाज घेत घेतच आपल्याला बेसन ऍड करायचं आहे, एकदम बेसन ऍड करू नका तुम्ही, कारण त्याने व्यवस्थित एकजीव होणार नाही भाजी. इथे मी साधारण 4 चमचे बेसन घालून घेतलेलं आहे. आता हे सगळी भाजी आळेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायची आहे, म्हणजे अशी चटचट होईपर्यंत आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. साधारण इथे मी जवळजवळ 7 मिनिटे ही भाजी छानपैकी शिजवून घेतलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही छान चटचट झालेली आहे. वा क्या बात आहे, का सुंदर सुवास येतोय, वा जबरदस्त. ह्याच्यामध्ये तुम्ही भिजवलेली चणा डाळ जरी घातली ना, हरभऱ्याची डाळ, तरी खूप छान लागते, किंवा खोबऱ्याचे बारीक तुकडे जरी घातले ना तरी खूप छान लागतात. वा जबरदस्त. आता यामध्ये सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे, मिक्स करून घ्यायचे आणि सगळ्यात शेवटी थोडासा गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ घालणं अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल आवडत नाही घातलं काहीच प्रॉब्लेम नाही. मिक्स करून घेऊयात. पण गुळामुळे एक खूप छान चव येते, कारण ही भाजी चवीला थोडीशी आंबटसर असते. वा जबरदस्त. 1-2 मिनिटं अजून ही भाजी होऊन देऊयात. तर अशा पद्धतीने मी 5 मिनिटे अजून भाजी छानपैकी शिजवून घेतलेली आहे. बघू शकाल किती सुंदर दाटसरपणा आलेला आहे आणि कुठेही बेसनाच्या गुठळ्या दिसत नाहीयेत. वा जबरदस्त, का सुंदर सुवास येतोय आणि तेल मस्तपैकी वरती तरंगतंय, म्हणजेच याचा अर्थ आपली भाजी पूर्णपणे शिजलेली आहे. वा जबरदस्त. आता गॅस बंद करूयात आणि ही भाजी सर्व करून घेऊयात.
तर ही मस्त गरमागरम भाजी सर्व करून घेऊयात. वा, जबरदस्त, क्या बात आहे. ते सुंदर कलर आलेला आहे, बापरे जबरदस्त. आणि ही भाजी कशी खायची? पोळीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, भात आणि ही भाजी तर अफलातून लागते. क्या बात आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्या भाजीमध्ये खूप सारे विटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत. ही भाजी नक्की करून बघा, पौष्टिक आहे. लहान मुलांना देण्यासाठी सुद्धा ही भाजी खूप पौष्टिक आहे, नक्की करून बघा. तर अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.